श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजकाल आपण तांबा पितळेची भांडी ही खूप कमी वापरते. आजचा व्हिडिओ ही माझ्या पितळेच्या भांड्यांना कलई करतानाचा आहे. पण त्या अगोदर तांब्या पितळेच्या भांड्याचं काय महत्त्व आहे थोडक्यात सांगते. आजकाल काळ बदलला आहे आणि माणूस आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भांडी वस्तू वापरताना दिसतोय. सगळ्यात आधी आपण मातीच्या भांड्यांपासून सुरुवात केली आणि आता ती स्टेनलेस स्टील ते नॉनस्टिक भांड्यांपर्यंत ती येऊन थांबली. आज कुठल्याही घरात तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला तिथं चकचकीत आज स्टीलची भांडी दिसतील. पण जुन्या काळामध्ये पितळी आणि तांब्याची भांडी ही सर्रास स्वयंपाक करण्यासाठी वापरली जात होती. स्टीलची भांडी आल्यामुळं पितळेची आणि तांब्याची भांडी मागं पडली आणि या भांड्यांना घासण्याकरता जास्त वेळ लागायचा म्हणून सुद्धा विशेषतः गृहिणींनी या भांड्यांकडं पाठ फिरवली. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्टीलच्या भांड्यांचा ट्रेंड आला आहे आणि पितळेची भांडी हद्दपार गेली. पण जुन्या काळामध्ये पितळेच्याच भांड्यांचा वापर जेवणाकरता आणि स्वयंपाक शिजवण्याकरता केला जायचा. लोक देवपूजेसाठी सुद्धा पितळेच्या भांड्यांचा वस्तूंचा उपयोग करत. तर आज आपण या भांड्यांचं, पितळेच्या आणि तांब्याच्या भांड्यांचं धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व, त्याच पद्धतीनं सायंटिफिक महत्त्व काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात आधी धार्मिक महत्त्व, कारण धार्मिक गोष्टी ह्या आपल्या संस्कृतीशी निगडीत असतात. पितळ या शब्दाची उत्पत्ती पीत या शब्दापासून झाली आणि संस्कृतमध्ये पीत या शब्दाचा अर्थ पिवळं असा होतो. हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा भगवान विष्णूंशी संबंधित मानला जातो आणि सनातन हिंदू धर्मामध्ये जेव्हा कोणतीही पूजा केली जाते, धार्मिक कार्य किंवा काही विशेष सेवा केली जाते तेव्हा पितळेच्या भांड्यांचा वापर आपण करतो. वेदांचाच एक भाग असलेला आयुर्वेदसुद्धा सांगतो की भगवान धन्वंतरी यांना पितळेचं भांडं अतिशय प्रिय होतं. महाभारताच्या एका कथेमध्ये सुद्धा असा उल्लेख सापडतो की सूर्यदेवाने द्रौपदीला पितळेचं अक्षय पात्र दिलं होतं की ज्यामधलं अन्न कधीही संपत नव्हतं आणि ते सुद्धा भांडं हे पितळेचं होतं. त्याच पद्धतीनं ह्याचं वैज्ञानिक कारण असं, वैज्ञानिक महत्त्व असं की पितळ केवळ धार्मिक किंवा ज्योतिषशास्त्रीय महत्त्व नाही आहे, तर पितळेच्या भांड्यात जेवल्यामुळं, पितळेच्या भांड्यामध्ये अन्न शिजवल्यामुळं व्यक्तीच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. तसंच पितळेच्या भांड्यांमध्ये जेवण केल्यामुळं ते जेवण अतिशय स्वादिष्ट लागतं आणि मन तृप्त करतं. पितळेची भांडी लवकर गरम होतात, त्यामुळं ऊर्जेची बचत होते, गॅसची बचत होते. तसंच पितळ हा धातू अतिशय मजबूत असल्यामुळं तो टिकाऊ असतो आणि लवकर तुटत नाही. पितळेच्या कलशामध्ये पाणी ठेवल्यामुळं अत्याधिक ऊर्जा मिळते. पितळ धातूपासून ताट, वाटी, ग्लास, तांबे, हंडे, देवांच्या मूर्ती, सिंहासन, घंटा, कुलूप, पाण्याच्या टाक्या, घरामधल्या वापराच्या वस्तू, कढया अशा पद्धतीचे वस्तू, भांडी ही बनवली जातात. थोडक्यात ज्योतिषशास्त्रीय आपल्याला काय महत्त्व आहे तर ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरु बृहस्पती यांचा पितळेशी आणि पिवळ्या रंगाशी संबंध हा उल्लेखला गेला आहे. तसंच गुरु म्हणजे बृहस्पतीचं पिवळ्या रंगावर आधिपत्य आहे हे आपल्याला माहीत आहे आणि पितळवर देखील देवगुरु बृहस्पतीचं आधिपत्य मानलं गेलं आहे. गुरुग्रहाची शांती करण्यासाठी सुद्धा पितळेचा वापर केला जातो. तसेच या ग्रहाच्या शांतीकरता सुद्धा ज्योतिषीय अनुष्ठानाकरता सुद्धा पितळेच्या भांड्याचं दान हे केलं जातं. पण तांबा पितळेच्या भांड्यांना कलही का करतो? तर या भांड्यात जास्त काळ विशेषतः आंबट पदार्थ ठेवल्यावर धातूशी प्रक्रिया होऊन ते पदार्थ खराब होऊ नये म्हणून कलही केली जाते. तर पितळेच्या भांड्यांना कलई म्हणजे नेमकं काय? तर तांबा किंवा पितळ यांच्यासारख्या मिश्र धातूच्या पृष्ठभागावर जेव्हा कतील धातूचा लेप आपण टाकतो त्याला आपण कलही करणं असं म्हणतो. कलई करणं ह्याचा अर्थ पांढरं धुणं किंवा कथील असं सुद्धा होतं. पितळेच्या भांड्यामध्ये अन्न शिजवल्यामुळं तुमच्या आरोग्यावर त्याचे चांगले परिणाम होतात. पितळेची भांडी कशी वापरायची? जर का तुम्ही पितळेची भांडी रोजच्या स्वयंपाकाकरता वापरत असाल तर तुम्ही जेवण करण्याकरता, तळण्याकरता, शिजवण्याकरता, उकडण्याकरता सुद्धा पितळेची भांडी वापरू शकता. पितळ हे उष्णतेचं उत्कृष्ट वाहक आहे, त्यामुळं तापमान हे नियंत्रण राहतं आणि आपला स्वयंपाक हा लवकर होतो. पितळेच्या भांडं तुम्हाला जर का घ्यायचं असेल तर पुण्या मुंबईमध्ये अगदी होलसेल दरानं हवे तितक्या प्रकारची पितळेची भांडी ही तुम्हाला सहज मिळून जातील. पितळेचे भांड्यात खाणं हे सुरक्षित आहे का? तर हो, पितळेचं भांडे मध्ये जे खाणं आपण जेवतो, जे अन्न जेवतो ते आपल्याला आरोग्यापासून अगदी मदत करतं, आरोग्याला चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी मदत करतं. इतर कुठलेही धातू हे आपल्या आरोग्यासाठी जसे चांगले नाहीत तसेच सगळ्यात उत्तम धातू हे तांबा पितळ हे मानलं गेलेलं आहे. तांब्या पितळेच्या भांड्याचा वापर तुमच्या रोजच्या जीवनामध्ये असेल तर त्यामुळं रक्त शुद्ध होतं आणि हिमोग्लोबिन वाढण्याससुद्धा मदत होते. तर भांड्यांना कलई करून देणारे आजकाल खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, पण प्रत्येक गावामध्ये आजकाल पुन्हा ट्रेंड आला आहे तांब्या पितळेच्या भांडी वापरण्याचा. त्यामुळं तुमच्या गावामध्ये एखादं तरी दुकान असेल की जिथं तांब्या पितळेच्या भांड्यांना कलई करून मिळते, तेव्हा आजपासून तुम्ही नक्कीच तांबा पितळेची भांडी ही वापरायला सुरुवात करा. पुण्यामध्ये तांबा पितळेची भांडी होलसेल दरामध्ये कुठं मिळतील याविषयी मी एक अगदी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तर तो पाहिला नसेल तर नक्की पहा. तुम्ही जर का पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.